केंद्र व राज्य शासनाच्या वतीने एन सी सी एफ व नाफेडमार्फत अ, राज्यात ठिकठिकाणी अ, हमीभावाने सोयाबीन केंद्र सुरू करण्यात आले आहे. तरी तिची डेडलाईन एकतीस जानेवारीला संपत आहे. तरी बऱ्याचशा शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी बाकी असल्यामुळे केंद्र सरकारने अ, सोयाबीन अ, हमीभावाने खरेदी केंद्राची मुदत वाढवून द्यावी ही शेतकरी वर्गाच्या वतीने अ, सरकारला विनंती आहे. कारण अ, लासलगाव बाजार समिती इतर बाजार समित्यांमध्ये तीन हजार ते चार हजाराच्या दरम्यान सोयाबीन ही अ, विकली जाते आणि शासनाचा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये अ, पर क्विंटलचा अ, भाव असल्यामुळे शेतकऱ्यांना हजार ते पंधराशे रुपये फायदा होत असल्यामुळे अ, सोयाबीन केंद्राची मुदत अ, सरकारने वाढवून द्यावी ही विनंती.
या ठिकाणी सोयाबीन अ, सरकारकडून अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपयांनी खरेदी चालू आहे आणि मार्केटमध्ये तीन हजार ते चार हजारपर्यंतची सोयाबीन खरेदी चालू आहे. शेतकऱ्यांना हजार ते पंधराशे रुपये या ख सरकारच्या खरेदीमागे फायदा होतो आहे, परंतु सरकारने आत्ताच एकतीस जानेवारी ही डेडलाईन दिलेली असल्याने शेतकऱ्यांचा बराचसा माल अजून अ, घरीच असल्याने शेतकऱ्यांना त्याचं नुकसान होणार आहे. तर सरकारने ती तारीख मुदत अधिक कशी वाढवून देऊन अ, शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल याकडे बारकाईने लक्ष द्यावे.